कोण 11वी 12वी हात वरती करा. 11वी 12वीच्या कोण आहात? ठीक आहे. म्हणजे तुमचं करंट एज किती आहे सध्या? 17 वर्षाच्या आहात सर्वजण तुम्ही. ठीक आहे. तर काय व्हायचंय तुम्हाला सर्वांना? PSI व्हायचंय. PSI पेक्षा DYSP बनू शकता तुम्ही. जर तुमचे स्वप्न जर तुम्ही आत्ताच ठरवलं म्हणजे मला व्हायचंय, पण तुम्हाला वाटत असेल आज मी म्हणलं मनामध्ये बोलले लगेच ते अचीव होईल का? नाही, ती पहिली स्टेप आहे. होऊ शकतं अचीव, पण त्याच्यासाठी सर काय म्हटले, मनामध्ये अगोदर विचार, त्याची पूर्व तयारी, तुम्ही रिफ्रेशमेंट, अभ्यास कसा करता याचं खूप म्हणजे तुम्हाला गरज आहे स्वतःची अनालिसिस करण्याची. फक्त काही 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 खूप टेन्शनमध्ये दिसायला लागले मुली. काय दीदी, काय दुखायला का डोकं वगैरे तुझं? <laughs> एकदम फ्रेश राहायचं सर्वांनी, फ्रेश. अभ्यास करताना माइंड एकदम आनंदी ठेवायचं, हॅप्पी ठेवायचं अभ्यास करताना कधी पण. तुम्ही ध्येय ठरवलंय, तुम्ही सर्वांनी स्वतःचं ठरवलेलं आहे, तुम्हाला पोलीस भरती व्हायचे, कुणाला PSI व्हायचे, कुणाला DYSP व्हायचे. मुलांनो, हा जो तुमचा ध्येयाचा ध्येयपूर्तीचा जो प्रवास आहे, हा प्रवास करण्यासाठी तुम्हाला जे काही छोटे छोटे टप्पे आहेत ते टप्पे पार करून तुमचं ते यश अचीव करायचं आहे. मग हे टप्पे पार पाडताना तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये कोणते कोणते अडचणी अडथळे येतात याचा तुम्ही विचार करायला पाहिजे. आता काय तुम्ही आता क्लासमध्ये आलात, आज सर्वजण ग्रामीण भागातल्या मुली आहेत ना? हे टप्पे तुम्हाला थोडेसे मी डिस्कस करते, तुम्ही पण बोला बरं का, हे मुद्दे गरज आहे, तुमच्या पण मनात काय चाललंय आणि मला समजू द्या. हा या तुमच्या ध्येयाकडे मार्गक्रमण करताना जे काही तुमच्याकडे आयुष्यातले हे काही काय म्हणतात ना, एक एकदम बेस्ट दिवस आहेत, म्हणजे तुम्ही अचीव, तुमचं ध्येय अचीव करण्याचे एकदम गोल्डन डेज आहेत. तर हे डेज तुम्हाला स्टडी करताना जे काही फेस करावं लागतं या डेजला, तर ते कसं फेस करायला पाहिजे किंवा तुम्ही कसं त्या गोष्टी कशाकडे कसं पाहायला पाहिजे. प्रथमतः मुलींना तुम्ही सर्वजण ग्रामीण भागातले आहेत, सर्वजण आहेत ना? सर्वांच्या आईवडील शेतीच करतात बऱ्यापैकी, मग शेती करता सर्वांना माहिती आहे. मग तुम्ही सर्वांनी ठरवलंय मला काय व्हायचंय, PSI व्हायचंय, पोलीस भरती व्हायचंय, पोलीस व्हायचंय, व्हा तुम्ही तुमचं ध्येय ठेवा, पण जो काही स्वतःच्या बॅकग्राऊंडचं ॲनालिसिस करा, स्वतःचं बिहेवियर कसं करताय हे पण तुम्ही तुमच्या अभ्यासावर इम्पॅक्ट पडतं. तर तुम्ही काय विचार केला पाहिजे, फक्त तुमच्या करिअरचा विचार केला पाहिजे, बरोबर की नाही? सर्वजण रूम करून राहतात, तुम्हाला सर्वांना माहिती, प्रत्येक जण आता यूट्यूबला लेक्चर्स वगैरे असतात की खूप मोठा अभ्यास करा, 24 तास 12 तास अभ्यास करा, म्हणजे तुम्ही ध्येय अचीव करता. सर्वांना गायडन्स माहिती आहे, मार्गक्रमण कसं करायचं, आपल्या उज्ज्वल आयुष्य कसं बनवायचं, भवितव्य सर्वांना माहिती आहे का नाही? खूप मोठे लेक्चर ऐकले आपण सर्वांनी, आपल्याला लेक्चर घ्यायचंच नाही आणि किंवा मी तुम्हाला गायडन्स करणारच नाही. फक्त एक तुमचं मनातलं ज्या गोष्टी आहेत ते फक्त मला संवाद साधा, तुमच्या मनामध्ये काय चाललंय आणि तुम्ही अडथळे कशामुळे काही तुमचं ध्येय अचीव करू शकत नाही. मुलींना इथपर्यंत आलात ना तुम्ही, हे सर्व तुमची कुणाची आहे मेहरबानी, कुणाची जास्त जास्त बिनी आहे? आई वडिलांची. प्रथमतः तुम्ही इथं बसलात ना, त्या आई वडिलांसाठी एकदा टाळ्या वाजवा.
तुमच्या आई वडिलांमुळं तुम्ही आज इथं बसताय. मी पण त्या अशीच नॉर्मल घरातली एक मुलगी होते. आपण काही खूप मोठे पैसे म्हणजे धीरूभाई अंबानीच्या घरातली जन्माला आलेली मुली नाही आहेत, बरोबर की नाही? तर मग आपलं ध्येय ठरवताना तुम्हाला आता आई वडिलांनी काय पाठवलं, माझी मुलगी आज काय AMBADमध्ये शिकते, तिला काय काय रूम करून ठेवलेला आहे, आहे का नाही? विचार करताना ते ठेवले, रूम करून ठेवलेले आहे. माझी मुलगी आज उद्या एक भावी आयुष्यामध्ये एक अधिकारी बनणार आहे. त्यांचं म्हणजे आजच ते मनामध्ये त्यांनी इमेज केलेली असती, एक तयार केलेली असते कल्पना, माझी मुलगी आज उद्या अधिकारी बनणार आहे, अधिकारी झाल्यानंतर आमचे स्वप्न पूर्ण होतील, किंवा ते इमेज करतात. म्हणजे तुम्ही इथे बसलाय ना, त्यांच्या पूर्ण तुमच्या इतका विश्वास असतो की माझी मुलगी बरोबर करणार आहे अभ्यास. मग काही काही मुली म्हणजे तुम्ही पण त्यांच्या अपेक्षेला पूर्ण पात्र ठरायचं मुलींनो. ठरणार की नाही? ठरणार ना? मग तुम्ही आता क्लास जगताप सर, तुम्ही इथे क्लास जॉईन केला सर्वांनी. कॉलेज वगैरे करता का? कॉलेज का करत नाही? म्हणजे अगोदर तुम्हाला करिअर करायचे, 11वी 12वीचं ठीक आहे, उलट चांगली स्टेप आहे ही. पण तुम्हाला कॉलेजमध्ये कसं सब्जेक्ट होत नाहीत, शिकवत नाहीत ना कधी कधी कॉलेजमध्ये, ठीक आहे. तुम्ही जर तुमचा तो वेळ कॉलेजमध्ये म्हणजे असं जाण्यापेक्षा, टाइमपास होण्यापेक्षा तुम्ही इथे येऊन क्लासमध्ये स्टडी करताय. जगतापचं सुद्धा तुम्हाला सगळी फॅकल्टी अवेलेबल करून दिलेली आहे सरांनी, तुम्हाला दिलेली आहे ना? सर्व गोष्टी आहेत तिथं. तुम्ही येताय क्लासेसला, दररोज येताय ना? किती ते किती क्लास असतो तुमचा? 10 ते 1. सकाळी फिजिकल वर्कआउट किती असतं? हां, तर तुम्ही सकाळी उठताय म्हणजे 4:30ला उठत असाल सर्वजण मॉर्निंगला. सकाळी उठल्यानंतर तुम्ही तुमचं शेड्यूल फिजिकल असेल, 2 तास वर्कआउट तुमचं. वर्कआउट केल्यानंतर तुम्ही क्लासला येताय. क्लासमध्ये येताना तुम्ही पूर्णतः तुमची मेंटली तयार करून येतात, मला आज पोलीस व्हायचं आहे, मी आज एक सब्जेक्ट कंप्लीट करणार आहे, आज जे काही सर शिकवणार आहे ते मी पूर्णतः कन्सेप्ट समजून घेणार आहे, त्याकडे पूर्ण फोकस करणार आहे. सर्वांना माहिती आहे, आता अभ्यास केल्यानंतर कुणाचं स्वप्न अधुरं राहिले का? नाही राहिले ना? प्रत्येकजण तुम्ही मनात तळमळीनं केला ना अभ्यास, कोणाचं स्वप्न अधुरं राहत नाही. आणि कोणीच असं नाही म्हणत की म्हणजे अभ्यास नाही केला झाला नाही. तुम्हाला यश मिळतं मुलींनो, यश मिळतं. पण याच्याच बरोबर एक अशी गोष्ट घडते मुलींनो, अभ्यास पण चांगला असतो तुमचा, पण कुठे ते भरकता, तुम्ही भरकता बरं का. मी तुम्हाला एक ग्रामीण भाषेमध्ये बोलतो, तुम्ही अभ्यास तुमचं शेड्यूल खूप चांगलं चाललेलं असतं दररोज, म्हणजे अभ्यास सुरू असतो, सगळं असतो. एक कुठेतरी आपलं काय म्हणतात ना फ्रेंडशिप, मैत्री, एक काय म्हणतात ना, एखादी मुलीला कुठून तरी सवय लागलेली असते, एखादी फ्रेंडशिप, एखादं बोलणं वगैरे एखाद्या मित्रासोबत किंवा चॅटिंग करणं फेसबुक. समजा इतकं पण तुम्ही समजा इथे येत आहे, मी एवढा पण पुढचा विचार करत नाही, जस्ट नॉर्मल फ्रेंडशिप तुमची. तुम्ही काय करता, एखाद्या वेळेस एखाद्या मैत्रिणीला सवय असते, बाबा ए जाऊ दे आपण बाहेर राहतो, आई वडील कुठं बघायला लागलेच, चला आपण फ्रेंडशिप मुलांना एखाद्या बोलूया, चॅटिंग करूया, इन्स्टाला फॉलो करू मुलांना. मुलींना काय असतं या वयामध्ये, काय असतं मुलांचं अट्रॅक्शन असतं, असतं ना, म्हणजे मोकळं बोला. पण मुलींनो हे अट्रॅक्शन तुम्हाला एवढं भयावह गोष्टीकडे घेऊन जातं, तुमची पूर्ण जिंदगी काय होते, आयुष्य, पूर्ण आयुष्य कोलॅप्स होऊन जातं मुलींनो. म्हणजे मी पूर्णतः तुम्हाला, तुम्ही अभ्यास तर सगळा करताय, मला माहिती आहे तुम्ही तुमच्या ध्येयाबद्दल पूर्ण फोकसला आहात, पण त्या अभ्यासाच्या व्यतिरिक्त तुम्हाला कोणत्या गोष्टीवर लक्ष द्यायला पाहिजे त्या गोष्टी शेअर करण्यासाठी मी इथं आलेली.
तर तुम्ही काय करायला पाहिजे, ज्या तुमच्या ग्रुप असेल मुलींचा, एखादी मैत्रीण वाटली तुम्हाला बाबा नाही बाबा हिचं जरा थोडंसं वाटतंय आपल्याला, ही कसं मुलांना, तुम्हाला AMBADमधली घटना माहिती आहे ना, आत्ताच काय झालं एका मुलीनं काय फाशी घेतली, का घेतली, तिचं वय काय होतं, कुठं होती ती क्लासेसला, मच्छिंद्री कॉलेजला होती. मग ती तुमच्याच वयाची मुलगी ना आज जर वेळ येते कशाची, स्वतःचा जीव गमवायची, तर एक लाजीरवाणी गोष्ट आहे मुलींना आपल्यासाठी ही. कारण हा कशासाठी हा फाशी घेतली तिने, की फ्रेंडशिपच्या नाद्यामध्ये पडायचं नाही. पडताल का? पूर्णतः हे तुमच्या काय म्हणतात त्याला धोके, तुमची बरबादीशी हे आहे घंटा, त्याच्यामुळं त्या गोष्टीकडे एकदम दूर राहायचं. पाठीमागची दीदी इकडे लक्ष दे, तुमच्यासाठी चाललेलं आहे लक्ष, पूर्णतः फोकस कर काय आहे तर. क्लासमध्ये पण लक्ष द्यायचं, अलर्ट राहायचं सर्वांनी, काय विचलित व्हायचं नाही कधीच. कोणी काय समोर काय सांगतंय ना ते समोर त्याचं लक्ष विचलित होतं, आपण लक्ष द्यायचं कशासाठी आल्यात मॅडम इथं. मी फक्त आजची जी वास्तविक परिस्थिती सांगण्यासाठी आलेली आहे तुम्हाला मुलींना बरं का. माहिती आहे ना काय सुरू सध्या वातावरण आणि तुमचा फोकस काय असायला पाहिजे बरं. मी एवढं तुम्हाला बोलले दोन शब्द, त्याच्यातून तुम्हाला काय वाटतं काय फोकस असायला पाहिजे? अभ्यासाकडे जास्त, बाकीच्या गोष्टी अनालिसिस कशाचं करायचं बोला, अनालिसिस कशाचं करायचं, दिवसभर काय केलाय, अभ्यास भरपूर करा, भरपूर करा, हे तुमचे जे अडथळे ते दूर करा. मी म्हणत नाही पूर्णतः मुली चुकीच्या आहेत, मुली चुकीच्या नाही आहेत हा, कधी कधी मुलांकडून पण तुम्हाला त्रास होतो, पण तो ओपनली बोलत जा. काय ओपनली बोलत जायचं ते तुमच्या जगताप सर, असे जगताप सरांना शेअर करायचं तुम्ही, जगताप सर आम्हाला कॉन्टॅक्ट करतील. लगेच एखादा मुलगा त्रास द्यायला तुम्हाला तिथं तुम्ही शांत बसायचं नाही, त्याला होला हो भरायचं नाही लगेच. मला त्यांनी फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली, लगेच त्याला hi hi how are you पाठवायचं नाही, बिलकुल नाही, बिलकुल त्याला स्टॉप म्हणायचं, ब्लॉक करून टाकायचं लगेच त्या मुलाला. काय तुमच्या मार्गक्रम इथून सुरुवात होती मुलींनो, आयुष्य कॉलॅप्स करून घ्यायचं नाही, भवितव्य काय करायचं उज्ज्वल करायचं. काय एक काय बनवाय, कसं बनायचं अधिकारी तुम्हाला, चारित्र्य संपन्न कर्तबगार अधिकारी बनायचं. कसं चारित्र्य संपन्न कर्तबगार अधिकारी. एक तर तुम्ही जॉबला लागल्या नाही लागल्या तरी चालेल, पण आईवडिलाच्या मानाखाली घालवू नका. जॉबला जर तुम्ही कमी पडला ते तरी चालेल, पण इथं बसून तुम्ही काही बाकीचे कुटाणे करू नका मुलींनो बरं का. करताल का अभ्यास करताना दररोज सगळ्याजणी? काय अभ्यास दररोज डेली तुम्ही किती तास केला पाहिजे मुलींनो? 8 तास. नाही 8 तास नाही केला तुम्ही, दररोज 5 तास अभ्यास केला, 4 तास अभ्यास केला, खूप झालं मुलींनो. पण तो कसा करायचा? पूर्णतः माइंड कसं पाहिजे? फ्रेश पाहिजे. दररोज तुम्ही एक्सरसाइज किती तास करता?
3 तास करताना एक्सरसाइज दररोज तुम्ही? मग ती एक्सरसाइज एकदम छान केल्यानंतर तुमचं अभ्यासात कॉन्सन्ट्रेशन कसं वाढतं ना कॉन्सन्ट्रेशन, त्याच कॉन्सन्ट्रेशननी तुम्ही दिवसभर तुमचं रुटीन एकदम फ्रेश करायचं. लायब्ररीमध्ये अभ्यास करताना सर्वजणी कुठं करता अभ्यास? क्लासमध्येच करता ना? लायब्ररी क्लासमध्ये आहे का? का असं इथं येऊन बसता ना? ठीक आहे. जगताप सरांनी हे पण तुम्हाला व्यासपीठ उपलब्ध करून दिले अभ्यासासाठी, कारण रूमवर अभ्यास होत नसेल तुमचा नाही का, रूमवर वातावरण उपलब्ध नसतं, त्याच्यामुळे इथं येऊन अभ्यास करताय ना, तर अभ्यास व्यवस्थित अभ्यास करायचा, पूर्णतः मन लावून करायचा. बाकीच्या अदर गोष्टी मोबाईल तर क्लासमध्ये ओपनच नाही करायचं तुम्ही. काय क्लासमध्ये आल्यानंतर मोबाईल ओपन नाही करणार ना कुणीच? बिलकुल नाही करणार. पूर्णतः फोकस तुमच्या अभ्यासावर करणार, नक्की ना? अवांतर गोष्टीकडे लक्ष देणार नाही. आणि मुलींना तुम्हाला पॉक्सो कायदा माहिती आहे का? काय आहे तर पॉक्सो कायदा? पॉक्सो तुम्हाला पाठीमागं सांगितलं होतं तुम्हाला मी पॉक्सो कायदा काय आहे?
कालच सांगितलं होतं.
हा
वाबळे साहेब कालच सांगितलं काल.
सांगितलं ना? सर्वांना कायद्याबद्दल नॉलेज आहे ना काय तर? त्याच्यामुळं या गोष्टीपासून खूप दूर राहायचं मुलींनो. तुम्ही तुमची लाईफ एकदम जीवन सुकर पद्धतीने आहे तसं त्याच पद्धतीने जगा. उगाच ती अडथळे आणू नका. जे अडथळे आहे ते दूर पण करू शकता तुम्ही लाईफमधली. सगळं तुम्हाला आहे ना मुलींनो, बोलू शकता एखाद्याला, तुम्ही विरोध पण करू शकता ना, करू शकता ना. त्याच्यामुळे आता आजपासून काय करणार, तुमचं रुटीन कसं करणार? तुम्ही मॅच्युअर मुली आहे, सगळ्या गोष्टी डीपमध्ये सांगण्याची तुम्हाला गरज नाहीये. तुम्हाला तवरून ताक ओळखता आलं पाहिजे मुलींनो. मुलींकडे एवढी नॅचरल पॉवर आहे की एखाद्या व्यक्तीचा तुम्हाला कसा पाहतोय ते तुम्हाला समजतं ना, तेवढी सेन्स आहे ना मुलींकडं. ईश्वराने ते सेन्स दिले, प्रत्येक मुलीमध्ये दिलेला आहे. तो सेन्स जागृत ठेवायचा. एखादा व्यक्ती म्हणा, माणूस म्हणा, मुलगा म्हणा, जर वाईट गोष्ट वाईट नजरेने पाहत असेल तिथेच टोकायचं त्याला. आणि असं नाही की एखादी मुलगी पण एखादी हे करते, आपण पण नाही स्वतःला ते रिस्पॉन्स द्यायचा कधी बरं का मुलींनो. तुम्ही आयुष्यात कधीच कमी पडणार नाहीत. तुम्ही आज मी मला म्हणता मॅडम बोलत होते आम्हाला, तुम्ही जर ह्या गोष्टी अवलंबून ना, हे तरुण वयात तुम्ही स्वतःला स्वतःला जागृत ठेवलं ना, आपण करतो काय काय नाही, तर तुम्ही नक्कीच क्लास 1 क्लास 2 अधिकारी बनवू शकता. फक्त स्वतःचा ॲनालिसिस करा. मी म्हणते अभ्यास 1 तास कमी करा, 1 तास काय करता झोपताना विचार करायचा, माझे आईवडील काय करतात, मी काय करायला पाहिजे, मी आज काय केलं, मी माझ्याबरोबर चालले का माझ्या मार्गक्रमण, माझी एक्झाम कधी आहे, माझं बरोबर माझं शेड्यूल त्यानुसार चाललं आहे का, मी आज वाईट चुकीचं काही केलं नाही का, बरोबर की नाही? त्या दिशेने मार्गक्रमण करायचं विचार बरोबर तुम्ही घडवू शकता मुलींनो. तुम्हाला काय वाटतं बरं मुलींनो, काय तुमच्या काय अडचणी असतात अभ्यास करण्यामध्ये? आहेत का काय अडचणी तुमच्या? तुम्हाला काय असेल तर बोला, शेअर करा माझ्यासोबत. तुम्हाला काही त्रास आहे बाबा, मी मॅडम मी अभ्यास करते, मला असा त्रास आहे, पूर्णतः मोकळं बोलू शकता. आहे का काही त्रास तुम्हाला? मग बाकीच्या अशा मॅटरमध्ये पडताल? फ्रेंडशिप, इन्स्टा, फेसबुक आत्ताच ते अनइन्स्टॉल करून टाकायचं त्याच्याकडे असेल ते.
एकदम एकदम असं ते मायाजाल करून टाकले सगळं, म्हणजे एकदम भयावह परिस्थिती केली या सोशल मीडियाने मुलींनो बरं का. आत्ताच जागृत व्हा, याच्यापासून दूर राहा, काही गरज नाही. तुम्ही जर तुमच्या आता हे वर्ष तुमच्या वया जीवनातले किती 18 ते 21 22 वर्षापर्यंत तुम्ही जे करताना भवितव्यामध्ये तुमच्या वयाच्या 6 वर्षापासून 21 वर्षापर्यंत तुमच्या ह्या जीवनाचा पुढे काय असतो, आरसा असतो तो. तुम्ही जे कष्ट केले त्याचं प्रतिबिंब 21 वर्षाच्या वयाच्या नंतर दिसत असतं, त्याचं काय आउटपुट आपल्याला मिळत असतं. त्याच्यामुळे तुम्ही पूर्णतः फोकसली आपलं करिअर करायचं. तुमच्याला इंटरेस्ट नाही मुलींना ऐका, ज्या मुलींना इंटरेस्ट नाही ना अभ्यासामध्ये, किंवा का कुणाच्या आईवडील खूप असतात, माझी मुलगी आम्हाला पोलीस अधिकारी बघायचे किंवा पोलीस व्हायचे तिला, फक्त आईवडिलाच्या अपेक्षा कुठे कुणी आल्यात का इथं? किंवा आईवडिलाचं ध्येय, माझं ध्येय नाही आहे, माझं काय फॅशन डिझाईन बाकीच्या क्षेत्रामध्ये तुम्हाला आवड आहे, तुम्ही आत्ताच क्लास सोडून जायचं मुलींनो. काय बाकीच्या म्हणजे तुम्ही तुमचं ध्येय काय म्हणायचं, जर तुम्हाला अभ्यासात इंटरेस्ट असेल, बाकीच्या गोष्टीत इंटरेस्ट असेल तर आत्ताच आईवडिलांना काय म्हणायचं, माझं लग्न करून द्या. काय जर अभ्यास होत नसेल, तुम्हाला वाटतं फ्रेंडशिप करा, मुलांसोबत फिराव, तर घरी जायचं, बाटबिस्तर बांधायचं आणि वडिलांना काय म्हणायचं, माझं काय लग्न लावून द्या. ज्याला नाही अभ्यास करा तुम्ही, मला माहिती आहे तुमच्यामध्ये गट्स आहे सर्वांमध्ये, तसाच अभ्यास करा. आणि मला वाटतं याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जास्त गायडन्स करण्याची गरज नाही आहे. याच्यामध्ये भरपूर सार तुम्हाला कळून झालं मॅडमचं मत काय आहे, बाबा मॅडमनी आपल्यासोबत डिस्कस केलं ते इम्पॉर्टंट आहे का नाही, सफिशियंट ठरलं का नाही, त्यावरून ताक ओळखलं का नाही तुम्ही, काय मॅडमचा उद्देश काय होताच येण्यामागे, समजला ना सर्वांना? तर सर्वांना तुमच्या भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. सतर्क राहा, जागरूक राहा आणि आपल्या ध्येयाकडे पूर्णतः मन लावून फोकस करा आणि कुठेही चुकीचं मार्ग.
आणि तुमच्यासमोर एखादा येणारा अधिकारी, त्याच्यामध्ये तुम्ही जसं बघितलं की स्वतःला बघता की आपण बी भविष्यात असे असणार, पण मूळतः तसं काही नसतं. प्रत्येकाची परिस्थिती वेगळी असते. तुमचं लाईफ वेगळं आहे, माझं लाईफ वेगळं आहे, मॅडमचं लाईफ वेगळं आहे. तर प्रत्येक हा वेगळ्या स्टेजमधून घडत असतो. मी तर मागच्या वेळेस आलो त्यावेळेस बी सांगितलं होतं की माझी लाईफ कशी आहे त्याच्यानुसार आपली लाईफ नसते ठरवत. मी तर मागच्या वेळेस सांगितलं होतं की मी पहिली नापास झालेलो आहे. हां, मी त्यावेळेस मला नाही माहिती कोणी होतं का नव्हतं, पण मी पहिली नापास झालेलं आहे. आणि मला बी असं खूप स्ट्रगल करून किंवा खूप शार्प असतो असा हा का, आणि शार्प व्यक्तीच किंवा अधिकारी होतात किंवा मोठे होतात असं काही नाही. पहिली नापास होतो त्यावेळेस मी ते सांगितलं. आणि पहिलीला तर मला काहीच येत नव्हतं, नुसते माझे चुलता होते ते तर शाळेत नाही गेला म्हणून तर असे हाणत होते का विचारायचं परिस्थिती नाही. कुठं बी हाणलं का एका फटक्यात गार लागेल, बाकी काय नाही, तशी परिस्थिती असती. पण मग ते त्यांनी या गोष्टी ज्या केल्या आहेत की त्यांनी त्यावेळेस एक मार दिला असेल, पण त्यामुळे आज घडलेलं आहे. ही जाणीव केव्हा होती माणसाला, आज होती.
तर ग्रामीण भागातून तुम्ही सर्व आले असाल, मला आता लेडीजविषयी जास्त अनुभव नाही. मॅडमनी जसे बोलल्या की लेडीजचं काय परिस्थिती असते काय नाही, मला बी काय अनुभव नाही की ज्यादा चला जास्त, परंतु काय एक जनरल ट्रिप्स असती की समोरचा येणारा अधिकारी आपण त्याच्याप्रमाणे व्हावं, मोठं व्हावं, त्याच्याप्रमाणे माणसानं आयुष्यात काहीतरी यश संपादन करावं. आणि बनतं हे माणूस बनायचं असेल तर टॉपचं बनायचं, काय नुसतं करायचं म्हणून या असं नाही का बनायचं तर टॉपचं बनायचं. मी बी असंच त्यावेळेस बी बोललो होतो, माझा जीवन परिचय पहिलीपर्यंत सातवीपर्यंत असं ढक्कल पास करत गावात गोट्या खेळत इकडे तिकडे पोहला जाणं याच्यामध्येच आयुष्य गेलं होतं सातवीपर्यंत. आणि सातवीनंतर कोणीतरी तुम्हाला भेटतं आणि त्याच्यानुसार तुमचं आपण जे म्हणतोय ना का आपलं परिवर्तन होणं किंवा आपल्याला एखादा चांगला व्यक्ती भेटणं, त्याच्या सानिध्यात जाणं, तिथून पुढं काहीतरी करणं, तसा परिचय माझा झाला की सातवी आठवीपासून मला जाताना जे विद्यार्थी चेंज झाले, दुसऱ्या गावाला शिकायला जायला लागायचं, त्याच्यात जाताना हुशार विद्यार्थी संगत लागली आणि त्याच्यासोबत चालता चालता तो पहिलीपासून तर सातवीपर्यंत तो फर्स्ट होता आणि आठवी नववी दहावीला तो थर्ड राहायला मी फर्स्ट आलो होतो. तर असं काही नाही की चला खूप पहिलीपासूनच माणूस हुशार लागतोय, त्याला खूप येतं आहे, असं बी काही नसतं. आणि जीवनात जर माणसाला यश संपादन करायचं आहे तर माणसाला मी जे म्हणलं की टॉपचं बनायचं फक्त तेवढी एक हे असते काय ध्येय किंवा इच्छाशक्ती लागते. 12वीपर्यंत शिक्षण झालं, गावाकडे झालेलं आहे. मी काय असं खूप नाही, माझ्या वडिलांनी तुम्ही तरी इथं बसले, वडिलांनी 12वीची फीस भरायलासुद्धा पैसे दिले नव्हते, चुलत्यांनी दिले होते ते भरले. मी 12वीचे क्लाससुद्धा लावलेले नाही, मी MPSCचे क्लाससुद्धा लावलेले नाही. फक्त D.Ed.ला वडिलांनी फक्त पैसे भरले होते, तेवढ्याचवर मी D.Ed झालं. D.Ed नंतर MPSC तयारी केली आणि त्या बेसवर मी फर्स्ट अटेम्प्टमध्ये PSI झालो होतो. पण एक जीवनाचा स्ट्रगलचा पॉईंट असतो की माणसानं जीवन कसं नुसतं MPSC असं म्हणून पास झालो असं नाही, त्यामागं किती घंटे अभ्यास केला, किती घंटे स्ट्रगल केलं, ह्या गोष्टी ज्याच्या त्याच्या वेगवेगळ्या असतात. दिवसातून मी ज्यावेळेस रात्री 12-1पर्यंत जागायचो, दिवसाला सकाळी 5ला उठायचो. पण मग अभ्यास काय असा फुल 24 घंटे अभ्यास नाही, अभ्यासाचा टायमिंग असायचा, अभ्यास कसा करावा, काय करावा, त्यातून माणसाला यश कसं संपादन होतं आणि अभ्यास करताना कशा पद्धतीने करावा याचं एक कोणी तुम्हाला गाईड लागतं आहे. मला बी गाईड भेटलं होतं, त्याच्यानुसार झालं, सक्सेस झालं, ही गोष्ट ठीक आहे. परंतु ज्यावेळेस ग्रामीण भागातून जसे तुम्ही AMBADला आले तसं मी आणि माझं मूळ संभाजीनगर जिल्हा आहे, तर संभाजीनगरला असताना ग्रामीण भागातून ज्यावेळेस सिटीत राहायला गेलो तर त्यावेळेस वेगळं वातावरण की आता गावातून आलेलं आहे. तुम्ही जसं म्हणताय की चला गावातून गेल्यानंतर एक वेगळं परिचय असतो.
गावातून गेल्यानंतर एक आपण गरीब असं राहणीमान साधं, ते सिटीतले राहणीमान बघितलं का आपल्याकडे बघितल्यावर कसं तरी वाटायचं की आपण खूप यांच्या मानानं खूप लो आहे असं. परंतु ज्यावेळेस तेच मुलं वर्गात बसले की असं वाटायचं हे फक्त दिसायला आहे, फक्त दिसण्यासाठी हे मुलगा आहे, फक्त अभ्यासाच्या बाबतीत ते काहीच नाही, त्यांना विचारत बसणारा मागं हे, किंवा मग एकंदरीत कुठेतरी समाधान वाटायचं आपण दिसायला नसलो तरी अभ्यासानं आपण त्यांच्यापेक्षा हुशार आहेत. हा मनामध्ये कुठेतरी एक पॉझिटिव्ह निर्णय घेऊन तिथे आलो होतो औरंगाबादला. औरंगाबादला आल्यानंतर म्हणजे ते झगमग राहणं ह्या गोष्टी ते केवळ फिजिकली अट्रॅक्शन जे म्हणतो ना आपण फिजिकल अट्रॅक्शन, आणि अभ्यास करता करता काही गोष्टी वाईट विचार पण मनात यायचे. मला तर मी सांगू शकत नाही होतं लेडीच्या बाबतीत, कारण नवीन मुली दिसल्या का बघणं ह्या गोष्टी सुरुवात आमच्या प्रत्येकाच्या आयुष्यात गोष्टी घडतात या, असं नाही की माझ्या आयुष्यात बी नाही घडतात, परंतु त्या कुठेतरी निग्लेक्ट केल्या पाहिजेत. माणसाच्या मनामध्ये दोन गोष्टी असतात, एक चांगलं मन एक वाईट मन, आणि त्या गोष्टीत माणसानं कसं आपल्यावर डिपेंड आहे, कोणतं चांगल्या मनाचा निर्णय घ्यायचा का वाईट मनाचा निर्णय घ्यायचा. अभ्यास करताना असंच चला टेन्शन आलं अभ्यासाचं, चला पिक्चर बघायला जायचं. त्यावेळेस आम्ही एक सिंगम पिक्चर आला होता अजय देवगणचा, तर त्याच्यावेळेस तो पिक्चर बघायला गेला का ते पिक्चर पूर्ण बघितलं का ते ती हिरोईन आठवायची, नंतर तो ते गाणं आठवायचं, चला कोणतं ते बदमाश दिल ठगे बडा तिचं. आणि अभ्यास करताना मग ते असं वाटायचं कुठंतरी की नाही नाही आपण ट्रॅक सोडून कुठंतरी बाहेर चाललो आहे. म्हणजे असली गोष्टी की आपण ट्रॅक सोडून आपल्याला मेन आपण आलेलो कशासाठी, अभ्यासासाठी. चला एक पिक्चर बघितला म्हणजे माइंड फ्रेश होण्यासाठी पिक्चर बघायचा आहे, आणि त्या याच्यातून आपण दुसरीकडे ट्रॅक नाही वळवायचा का जेणेकरून चला बुवा ज्या वाईट गोष्टी असतात ना ते पिक्चरमध्ये सांगायचं का ज्या वाईट गोष्टी असतात, जे फिजिकल अट्रॅक्शन असतं, किंवा मॅडम म्हणल्या की माणसाने कसं चालावं किंवा काय करावं काय नाही करू, म्हणजे आपल्याला जेंट्सचं लेडीजचं फिजिकल अट्रॅक्शन असतं ते त्यातून वाईट गोष्टी आपल्याला फास्ट घेऊन जातात की आपण चला कोणी दिसलं की वाईट गोष्टीकडे म्हणतं, तर आपल्यावर डिपेंड आहे आपण कोणत्या मनाने चालायचं, चांगल्या मनाने चालायचं की वाईट मनाने चालायचं, त्याच्यानुसार हे असतं, त्याच्यानुसार माणूस अभ्यास करत जातो. परंतु अभ्यास करता करता आपल्याला कोणीतरी एक चांगला गाईड भेटतो. मला एक अभ्यास करता करता एक ताई आहे, ते सध्या डेप्युटी कलेक्टर आहे, माझ्या ताई म्हणतो त्यांना, ते सध्या आहे त्या त्यांचं D.Ed झालं होतं त्या आणि त्यांचा भाऊ एका डब्यामध्ये दोघं जण जेवत होते. अभ्यास करताना त्या कन्नडचे आहेत, तर त्यांचं नवविद्यालयामध्ये शिक्षण झालं होतं आणि भाऊ आणि त्या तिथं MPSCच्या अभ्यासाच्या तयारीला लागलं. त्यांच्याकडे बघायचं होतं तर एका डब्यामध्ये तो भाऊ आणि ती जेवण करायची ताई. त्यानंतर त्यांची MPSCतून सिलेक्शन झालं. ते सिलेक्शन झालं, सुरुवातीला ते शिक्षक होत्या, शिक्षकातून नायब तहसीलदार झाले, नायब तहसीलदारातून त्यांनी तहसीलदार भेटलं आणि सध्या डेप्युटी कलेक्टर म्हणून नाशिक जिल्ह्यात सटाण्याला आहेत ते आता. तर त्यांच्याकडे बघून असं वाटायचं की खरंच माणसानं स्ट्रगल करावं तर कसं करावं. मला तर ठीक आहे, मला अभ्यास करता करता बी थोडंफार पैसे मी काम करून अभ्यास केला होता. मला एक मामा, मी सरांना बोललेलं आहे की एक मामा म्हणून होते की ते तिथे क्लास घ्यायचे, त्यांच्या क्लासवर काम करून मी शिक्षण केलेलं आहे. तर त्यांच्याकडे बघून एक स्ट्रगल करून आणि त्यांचा एक जीवन परिचय असा आदर्श घेण्यासारखा असतो. करतही तुम्ही सक्सेस होताना तुम्हाला कोणाचा तरी आदर्श असतो आणि त्या आदर्शातून माणूस मोठं होत असतो आणि त्याच्यानुसार चालत असतं आणि त्याच्यानुसार माणूस घडत असताना त्यांच्या पावलापावली माणूस सक्सेस होत असतो. तर माझ्याही सक्सेसचं किंवा असं बघून, याच्याकडे बघून त्याच्याकडे बघून MPSCचा अभ्यास करून सक्सेस झालेला आहे. परंतु सक्सेस झाल्यानंतर बी असं नाही का चला खूप स्ट्रॉंगली आपण हे झालो आहे, तसं काहीच नसतं. सक्सेस झाल्यानंतर जे वातावरण बघितलं आहे की ते अंबडचं सध्या आजची परिस्थिती, की अंबडची परिस्थिती बघितली असता का फिजिकली खूप अट्रॅक्शन आहे जास्त मुलामुलींना इकडे. तर माझी एक छोटीशी सांगतो की माझी मुलगी 7 वर्षाची आहे. 7 वर्षाची, सुरुवातीला 4-5 वर्षापर्यंत ती खेळत होती, परंतु जर आज जर ती गेली ना तर ती बाथरूमला गेली ती दरवाजा बंद करून घेते. याच्यावरून मला समजून झालं पाहिजे तर तिला गुड टच बॅड टच काय हे कळतं. तुम्ही याच्या अगोदर गुड टच बॅड टच काय असं एक आमिर खानचा एक कार्यक्रम होता बघा, सत्यमेव जयते, बघा खूप छान कार्यक्रम आहे की त्यांनी मला महिलांना किती त्रास होतो किंवा काय होतो आणि त्या त्रासातून त्या कसं त्यांचा व्यथा मांडतात. खूप छान कार्यक्रम होता बघा. त्या गुड टच काय असतो ते सांगतात, बॅड टच काय असतो, ह्या गोष्टी तुम्हाला कळायला पाहिजेत. काय असतं फिजिकली तुम्ही कोणासोबतही हे झाल्यानंतर मी पप्पा लग्न करायचं, मी तुला लग्न करून देणार नाही म्हणे पप्पा, मी माझ्या मनानुसार तिला मी आज असताना ती 7 वर्षाचं असताना तिला कमीत कमी मी 9 ते 10 अधिकाऱ्यांची भेट घालून दिलेली आहे. काय डेप्युटी कलेक्टर जे असेल ते सांगतात बेटा असं नाही करायचं तसं करायचं. काय असतं तुम्हाला संगत गुणनुसार तुम्ही वाढत चालता. ती त्यांच्याकडे बघत ती जाते किंवा ती आज रोजी IAS IPS, मला IPS बनायचं पप्पा, मला IAS बनायचं, काय बनायचं ते ठीक आहे, पण तिला तिला जाणीव आहे का गुड टच काय असतं, बॅड टच काय असतं आणि भविष्यात काय करावं आणि काय नाही करावं, एवढंच सफिशियंट आहे आपल्यासाठी. ती भविष्यात अधिकारी हो नाही हो, परंतु चांगली स्त्री म्हणून जगणार किंवा तिला स्वतःच्या ताकदीवर हिमतीवर जगणार एवढी गॅरंटी असते. त्याच्यामुळं तुम्ही एक स्त्री आहे किंवा याच्या अंबडचं जी परिस्थिती आहे तर एक सक्सेस होण्यासाठी इथपर्यंत आला आहात तर सक्सेस होऊन गावाकडे जायचं. गावातला येण्याचा मार्ग सोपा आहे. तुम्ही आसपास खेड्यातून आले असेल ना, गावातून येण्याचा मार्ग सोपा आहे पण जाण्याचा मार्ग खूप अवघड आहे.
गावात जाताना संध्याकाळी रात्री मी असं रात्री जायचो. हा, सकाळी सकाळी 6 वाजता उठायचो, 7 वाजता गावातून निघलं संभाजीनगरला. गावातून लोक सिटीत आलं तर थोडंसं माणूस काय होतं, गोरा गोमटं होतं, तसं होतं तशी गंमत ते. गावाकडे गेलं का पाहणीच ती गोरे गोमटी होऊन आले, काय माहिती काय दिवे लावता काय नाही, तशी परिस्थिती नको. त्यामुळे गावातले लोक टोमण्या मारायची. म्हणून रात्री अंधार पडला का संभाजीनगरहून 8 वाजता ते बसस्टँडहून आम्ही मग गाड्या धरून रात्री 10 वाजता घरी जायचो. गावातल्या लोकांना दिसायचंच नाही कधी आला कधी गेला म्हणून. काय गेलं का लगे गावातले लोक टोमण्या मारायला सुरुवात. तशी गमन. येण्याचा मार्ग सोपा आहे, गावातून तुम्ही आलेले आहे तिथपर्यंत खरे, पण इथून वापस जायचं म्हणलं गावात तर खूप हार्ड आहे. जग चांगलं नाही, जग जोपर्यंत सक्सेस होत नाही तोपर्यंत जग तुम्हाला टोमणे मारणार. आणि त्या टोमण्यातून जर सुधारायचं असेल किंवा गावात आईवडिलांचं नाव दाखवायचं असेल, जोपर्यंत तुम्ही नाव कमावणार नाही तोपर्यंत तुमचा वडील किंवा आईवडील गावात सांगू शकत नाही कोणाला मी असं करतो तसं करतोय. कारण की लोक एकच म्हणणार, सिटीत जाऊन काय दिवे लावणार. एकच गोष्ट आहे. तसे जसे माझ्या वडिलाला म्हणत होते तसे बी 100% प्रत्येकाचं गावाचं सिस्टीम असे की तुम्ही गावाकडे गेल्यानंतर काय करणार. त्याच्यामुळं जाताना सर्वांनी सक्सेस होऊनच जावं आणि भविष्यात मोठा अधिकारी व्हावं ही सर्वांना ईश्वरचरणी प्रार्थना करून 2 मिनटं शब्द.
कार्यक्रम संपलेला आहे, पण तरी 2 मिनिट 20 एक बोल साहेब, जर इच्छा असेल 2 मिनिट घेतो बोलायचं, कारण अध्यक्ष बोलल्यावर बोलू नये असं मला वाटतं. तुम्हाला लक्षात आलं असेल, समारोप करतो मी आता.
माझं.
नाही काय किती?